तर ही दोन आरोपी सापडले आपल्याला आज. ह्यांनी आज अजून तसंच केलं, आपली तोडफोड. मी कष्टातून उभा करतोय आणि ही रोजच येऊन असंच त्रास चालू आहे. ज्या दिवशी हॉटेल बंद आहे, मुद्दाम येतात.
हॉटेल भाग्यश्री. मागील काही दिवसांपासून धाराशिव जिल्ह्यातील या हॉटेलची महाराष्ट्रभर तुफान चर्चा सुरू आहे. हटके जाहिरात पद्धत, अफलातून चव आणि सोशल मीडियावरचा जलवा यामुळे हे हॉटेल एका रात्रीत स्टार बनलंय. पण आता या लोकप्रियतेवर काही जणांना असूयेची छाया पडू लागलेली आहे. धाराशिव जिल्ह्यातील भाग्यश्री हॉटेलनं सोशल मीडियावर एक वेगळा ट्रेंड सुरू केलाय. आज काय बनणार, किती बोकडे कापणार हे ते रोज सकाळी इंस्टाग्रामच्या रील माध्यमातून जाहीर करायचे आणि त्याचाच परिणाम म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रभरातून खवय्ये धाराशिवकडे ओढले गेले. मात्र आता ही प्रसिद्धी काही जणांना सहन न झाल्याचं स्पष्ट दिसतंय. नुकतेच भाग्यश्री हॉटेलचे डिजिटल बॅनर फाडण्यात आलेले आहे. विशेष म्हणजे ही पहिलीच घटना नाहीये, या आधी देखील अशाच पद्धतीनं बॅनर फाडून हॉटेलची तोडफोड करण्यात आलेली आहे. या घटनेनंतर हॉटेलचे मालक पुढे आले आहेत. त्यांनी एक व्हिडिओ शेअर करत स्पष्टपणे सांगितले आहे की या हॉटेलची तोडफोड करण्यात आली आहे. इतकंच नाही तर ज्या व्यक्तीनं हे कृत्य केलंय त्यांना देखील कॅमेऱ्यासमोर आणलं आहे आणि पोलिसांकडं तक्रार दाखल केली आहे.
आपलं हॉटेल भाग्यश्री आज आपण शनिवार आहे, बंद होतो म्हणलेला आहे, कारण की आपण ते इमानाची घटना झाल्यामुळे आज बंद ठेवलं मी त्यासाठी. तर ही दोन आरोपी सापडले आपल्याला आज. ह्यांनी आज अजून तसंच केलं, आपली तोडफोड. माग जाऊ आज. आज आपली तोडफोड रिटर्न केलेले, आज रिटर्न तोडफोड माझी मी कष्टातून उभा करतोय आणि ही रोजच येऊन असंच त्रास चालू आहे. ज्या दिवशी हॉटेल बंद आहे, मुद्दाम येतात. माझं हॉटेल बंद करून मला इथून पळवायची कोशिश चालू आहे आणि वरनं बायकोला शिव्या द्यायला लागल्यात आमच्याही, आणि वरनं दमदाटी आहे, खलास करीन तुला, मारून टाकीन. आज मी इथं नव्हतो म्हणून वाचलो, नाहीतरी मलाच मारायला आलती. म्हणजे माझ्यावर अत्याचार चालूच आहे. म्हणजे कुणी याच्यावर प्रशासन बी चांगले कडक कारवाई करणं म्हणून हे अशी सुखी झाल्यात. आज किती नुकसान केली या इकडे जाऊ तुम्ही, इकडे बघा. हो का, हे बॅनर अजून फुकना करून हे भितडावरचं बॅनर पूर्ण इकडं आण रे, इकडं आण, इकडं आण, इकडं आण. हे पूर्ण बॅनर फाडून टाकले का? हे पूर्ण बॅनर मी रोज कष्टानं उभा करतोय. हो का, हे पूर्ण आज अजून हे कशी नुकसान आहे माझी. माझा प्रशासनाला एवढंच म्हणणं आहे आणि आपल्या भाऊ बेकाला एवढंच म्हणणं आहे, असल्यावर कठोर कारवाई करायला हवा. कारण की रोजच असा त्रास चालू झालेला आम्हाला, कारण की मी करून खातो म्हणून त्रास चालू झालेला आणि वरनं धमकी द्यायला लागला, तुला खलासच करतो इथून गेल्यावर. धन्यवाद. हॉटेल भाग्यश्री.
लोकप्रियता मिळवणं जितकं सोपं वाटतं तितकंच ते टिकवणं आणि सहन करणं कठीण असतं. भाग्यश्री हॉटेलचा प्रवास याचं जिवंत उदाहरण आहे. आता या घटनेनंतर पोलीस कारवाई काय होते आणि हॉटेलचा पुढचा निर्णय काय असेल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.